नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी गेल्या 4 दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू आहे. त्यांना मराठा समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद व पाठिंबा मिळत आहे. माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथेही श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सकल मराठा समाजाच्या युवकांनी एकत्र येऊन मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा दिला आहे.
मनोज दादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार त्यांचे काय गांभीर्याने दखल घेत नाही असं आम्हाला वाटतंय. सरकारनं तातडीने या गोष्टीकडे लक्ष द्यावं, अन्यथा पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव रस्त्यावर उतरतील, उपोषण करतील आणि सरकारला आरक्षण देण्यासाठी भाग पाडतील. आज या ठिकाणी आम्ही सकल मराठा बांधव वेळापूर येथून आज सरकारला आवाहन करतोय की तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, अन्यथा उद्यापासून आम्ही या ठिकाणी तीव्र प्रकारचं आंदोलन उभा करू असा आम्ही या ठिकाणी सरकारला इशारा देतो. आणि मनोजदादा जरांगेंना आमच्या वेळापूर ग्रामस्थांच्या वतीनं, मराठा बांधवांच्या वतीनं, सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं आम्ही पाठिंबा देतोय. एक मराठा, एक मराठा.
व्यवसाय वाढवायचा आहे पण जाहिरात कुठे देऊ हे लक्षात येत नाहीये. अहो, आता विचार करायची गरज नाही, कारण Baramati Zatka news YouTube चॅनलला आपली जाहिरात द्या आणि निश्चिंत राहा. अगदी कमी किमतीत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि आपला व्यवसाय वाढवा. तर लगेच आपल्या Baramati Zatka news YouTube चॅनलला संपर्क करा. संपादक श्रीनिवास कदम पाटील, 9850104914 आणि 9130103214.